चला तर मग आज बनवूया याची दह्याची कढी. मी मीठ, मिरची, लसूण आणि जिरे वाटून घेतलं आहे. तर आता पुढला व्हिडिओ चालू करूया. नमस्कार मित्रांनो, मी vidya kanade, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवूया दह्याची कढी कशी बनवायची. कोणी म्हणाल दह्याची कढी असं काय विशेष आहे, पण नाही येत कोणाकोणाला. काही मुली हॉस्टेलवरती शिक्षणासाठी बाहेर राहतात, नाही जमत कोणाला, किंवा आजकालच्या पोरींना नाही येत स्वयंपाक, तर ते यूट्यूबवरती पाहूनच शिकतात. तर सगळ्यात महत्त्वाचं की दह्याची कढी फाटते ना, ती कशी फाटणार नाही ते सुद्धा मी सांगणार आहे. तर माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. चला आपण कढी बनवू. सगळ्यात महत्त्वाचं आपण लसूण सोलून घेऊ फोडणीसाठी. मी सांगते तुम्हाला काय काय लागते ते. तुम्हाला तर माहीतच आहे, लसूण माझा घरचाच आहे, त्याच्यामुळं आणि गावरान, त्याच्यामुळं गावरान लसणाची एक खमंग फोडणी बसते आणि गावरान लसूण खायला म्हणजे एक वेगळीच चव असते. तर मी मागल्या वेळी डाळ कांदा बनवायचं टाकला होता व्हिडिओ, तर त्या व्हिडिओमध्ये मी असंच गुणगुणले होते. तर मला एक दोन अशा कमेंट्स आल्या की ताई तुमचा आवाज खूप छान आहे. तर काय माहिती आहे की नाही, पण मी असंच आज पण तुम्हाला एक मस्त एक गाणं म्हणून दाखवते लसूण सोलूपर्यंत. तर ऐका. हिची चाल तुरु तुरु उडते केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यावर वट वट ढळली, जशी मावळत्या उन्हात केवडच्या बनात नागिन सळसळली. इथे कोणी आसपास ना, डोळ्यांच्या कोण्यात हासना, तू जरा माझ्याशी बोल ना, ओठांची मोहर खोल ना, तू लगबग जाता मागे वळून पाहता, वाट पावलात अडखळली, जशी मावळत्या उन्हात केवडच्या बनात नागिन सळसळली. चला तर आता माझं लसूण पण सोलून झालेलं आहे, आपण फोडणी देऊया.
हे पहा, मी दही घेतले, हे चांगलं असं हे करून घेतलं, मॅश करून घेतलं आणि त्याच्यामध्ये मीठ, मिरची, लसूण आणि जिरी हे वाटून घेतलेलं आहे आबडधोबड. आणि फोडणीसाठी लसूण, जिरी, कढीपत्ता आणि मोहरी. तर चला तर आपण आता फोडणी देऊया. चला तर आपण ना हळद याच्यामध्येच टाकून घेऊ लगेच. ते मीठ, मिरची, लसूण त्याचा ठेचा केलेला आहे तो पण टाका. तुम्हाला किती तिखट लागते त्याप्रमाणे म्हणजे तुम्ही मिक्स करून घ्या हे सगळं. आणि थोडंसं घट्ट पाण्यासाठी चमचा असं थोडंसं बेसन पीठ टाका आणि बेसन पिठाचे एकदम पूर्ण हे मिक्स चांगलं मिक्स करून घ्या, म्हणजे बेसन पीठ चांगलं हे होऊन जाईल. चला तर मग आपण पातेलं गरम झाले, तेल टाकूया. मी सांगितल्याप्रमाणे तेलाची क्वांटिटी तुम्हाला जसं वाटेल तसं टाकू शकता, तुम्हाला किती आवडतं तुमच्या घरच्यांना. आता तर सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्या स्टार्टिंगला जाणार मोहरी. मोहरी छान तडतडली का त्याच्यामध्ये जिरे टाकायचे आणि हा सोललेला लसूण. छान लाल लसूण झाला का स्वच्छ दोन कढीपत्ता टाका. चला तर मग लसूण एकदम मस्त हे झालेलं आहे. आपण तयार करायला ते बॅटर टाकून घेऊ आणि खूप पातळी नाही. छान. आता तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला सांगते, कढी कधी फाटते. तर कढीला पूर्ण उकळी आली आणि एकदम पूर्ण उकळून द्यायचं नाही, फक्त कड आला का लगेच गॅस बंद करायचा आणि पूर्ण आपण उकळून दिली का लगेच ती फाटते. त्याच्यामुळे फक्त आणि फक्त कड आला का लगेच कढीचा गॅस बंद करायचा आणि लगेच ठेवून द्यायचे. हे पहा, कढीला कड यायला लागलेलं आहे. आपण स्वच्छ कोथिंबीर धुवून बारीक चिरून टाकलेली याच्यामध्ये आणि उकळी म्हणजे वरती येण्याच्या आधी उकळी येऊनच द्यायची नाही अजिबात, लगेच गॅस बंद करायचा आहे. पहा तर मी आता आता एकदम नुसतं मध्ये कड आला आणि मी लगेच गॅस बंद केलेला आहे. आपण याच्यामध्ये गरम गरम भजे पण टाकू शकतो, पण आज मी जेवण करायला एकटीच आहे, त्याच्यामुळे मी काही भजे बनवलेले नाही. तुम्ही याच्यामध्ये भजे पण टाकायचे, कढी भजे खूप छान लागतात. चला तर मग आजचा ब्लॉग इथेच समाप्त करते. बाय.